कार घेण्यासाठी बजेट कमी आहे का? मग ही रील तुमच्याचसाठी आहे. भारतात सध्या सेकंड हँड कार खरेदी करण्याचा ट्रेंड सुरू आहे. खरंच गेल्या वर्षात दीड कोटी लोकांनी कार विकत घेतल्यात, पण त्या नवीन नाही तर सेकंड हँड. पण यामागचं नेमकं कारण काय सांगते. नवीन कारच्या किमती वाढल्यामुळे लोकांना आता स्टायलिश आणि फीचर रिच कार तर हवी आहे, पण ती पाहिजे बजेटमध्ये आणि ते सेकंड हँड कारमध्ये अगदीच शक्य आहे. गाड्यांची एवढी मागणी वाढती आहे की गाड्या लॉन्च झाल्या की सहा सहा महिन्याचा वेटिंग पिरियड असतो. नवीन गाडी लॉन्च झाली की वर्ष दोन वर्षात त्याच्या किमती कमी होतात. त्यामुळे मिडल क्लास लोकांना हा पर्याय परवडणारा वाटतोय. टाटा, ह्युंदाई, महिंद्रासारखे मोठे ब्रँड्स दरवर्षी नवनवीन मॉडेल्स लॉन्च करतातच आहे, पण त्यामुळे प्रत्येक हायर मिडल क्लास लोकांना आपण आपली गाडी अपग्रेड करायला पाहिजे असं वाटतंय. म्हणूनच दोन तीन वर्ष वापरलेल्या गाड्या विकून नवीन गाड्या घेतल्या जातात आणि त्यामुळे फर्स्ट ओनरनं वापरलेल्या आणि चांगल्या कंडिशनमधल्या गाड्या लोकांना कमी किमतीत मिळतात. मग बरीच लोक नवीन गाड्यांपेक्षा या वेल कंडिशन गाड्या घ्यायला प्रेफरन्स देत आहेत. सेकंड हँड कारसाठी लोन मिळणं सुद्धा आता सोपं झालं आहे, त्यामुळे पण लोकांचा इकडे कल वाढतोय. या गाड्यांमध्ये एस यू व्ही आणि कॉम्पॅक्ट एस यू व्ही गाड्यांची विक्री सगळ्यात जास्त होताना दिसतीये. म्हणजे गेल्या वर्षी साठ लाख लोकांनी second hand S U V car विकत घेतल्या, तर दोन हजार तीस पर्यंत ही आकडेवारी अजून वाढणार असल्याचं एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे. तुम्ही काय प्रेफर कराल, सेकंड हँड कार की नवीन कार? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला फॉलो करायला विसरू नका.